मी चाललो ह, बोकड्याला चारून आणतो. लय उपाशी दिसू राहिलं, त्याच्या अंगावर हाडकं दिसू राहिले. आणतो म्हटलं चारून.
हो आणा, पाहा लक्ष ठेव जा. अ, लोकांच्या नजर लय खराब आहे. तर एकतीस डिसेंबर आहे आज. अ, होईल त्याचा गेम. तेच म्हटलं, पाहा लक्ष ठेव जा.
तू त्याचं काय टेन्शन घेत, पट्टे आहे ना. अ, बोकड्या कोणी हात लावत नाही मग काय तर. अ, तुझं बरोबर आहे, लोक लय टपेला त्याच्यावर. अ, आज एकतीस डिसेंबर पण आहे बापा, नाही का गेमच व्हायचा नाही का याचा. अ, नाही लक्ष ठेवतो ना मी, लक्ष म्हणजे बिलकुल बिलकुल मध्ये लक्ष.
तेच पाहा बाबा, लोक लय भारी आहेत, तुम्हाला माहित नाही तर. अ, तुम्हाला तिकडे पाठवायचे आणि इकडे हे बोकडा उडवायचा म्हटलं कोणी. अ, बोकडा कसा आपला चांगला आहे तेच म्हणून राहिलं. अ, पाहा लक्ष ठेव जा. अ, जा हा लवकर.
हो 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 आव हो.
बे उठ ना, तुला माहित आहे का आज काय आहे?
काय तुझ्या गर्लफ्रेंडचा बर्थडे आहे का?
मला गर्लफ्रेंडच नाही, बर्थडे कुठून येणार? हा बर्थडे नाही.
मग काय तुझ्या आजीचा वाढदिवस आहे का?
अबे मा आजीला दोन वर्ष तीन महिने झाले मरून, अ, वाढदिवस कशाला येईल आता?
मग तुझ्या आजी तेरवी आहे का?
बोल का काय बोलून राहिला बे? अबे आजची एकतीस डिसेंबर, थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट एकतीस डिसेंबर.
मग काय झालं?
अबे पार्टी पार्टी पार्टी. भावा झोपून आहे. अबे उठ म्हटलं, आज माहोल करा माहोल <laughs> पार्टी.
आता हेच राहिलं. ह अबे तुमच्या गांडीला हाडकं नाही तर तुम्हाला माहोल करायचा आणि पार्टीसाठी पैसे कुठून आणता? मसनातून?
हा हा त्याचा टेन्शन नको घेऊ, सगळा बजेट लागला.
अबे तुम्हाला चहात पत्ती किती टाकायची याचा तुम्हाला बजेट नाही लागला आणि तुम्हाला पार्टीचा बजेट लागला. <laughs> काही लगा झोपा रे.
अबे तसं काही नाही, स्पेशल शांताराम वाघमारे या केसमध्ये इन्व्हॉल्व आहेत. त्यांचा हा चार घंटे बत्तीस मिनिटाचा मास्टर प्लॅन बनवला, त्यांनी तुम्हाला बोलवलं.
कोण बनवला प्लॅन? कशाचा बनवला प्लॅन?
शांताराम भाऊन प्लॅन बनवला, चार घंटे लागले, चार घंटे विचार करायले कसं काय करायचं कसं काय करायचं. सापडलं आम्हाला सगळं, सगळं बजेट लागला, बोकड्या कुठून आणायचा सगळं सगळं माहित पडलं आम्हाला आता.
मी तेच सांगू राहिलो पहिले, उठ म्हटलं तुला शांताराम भाऊ बोलावलं
त्यासाठी आलो मी तुम्हाला आरोप द्यासाठी.
अरे
म- म्हणजे म्हणजे निरोप अं, निरोप द्यासाठी आलो. अं, शांताराम भाऊन तुम्हाला बैलगाडीजवळ बोलवलं. लवकरात लवकर पाच मिनिटात निरी पुढे काय आपली, चला लवकर या.
बर ठीक आहे, मी काय मी तर मी रेडीच आहे. आलो आलो, तू होय पुढे, आलो आम्ही.
लवकर टाइमपास नाही करायचा, प्लॅन बनवला प्लॅन पार्टीचा. <laughs> एक नंबर माहोल करायचा माहोल. <laughs>
अबे याला दवाखान्यात नाही रे पहिले, काही अंतर आहे कोणते कॅरेक्टर रंगलं भंगलं त्याला दवाखान्यात पहिले पार्टी करायची म्हणते त्याले. काय म्हणते शांताराम भाऊ आता चाल बरं.
अबे शांताराम भाऊन प्लॅन बनवला वाटते कशाच तरी, मध्ये फोन लावला सकाळी लवकर या म्हणे अं, बैलगाडी जवळ. मला वाटतं प्लॅन बनवला पार्टीचा. अबे माहोल करायचा ना भाऊ, मग काय तर शांताराम भाऊ आहे ना संग, मग काय भ्याचं बे.
खायची अक्कल नाही, पार्टीचा प्लॅन बनवला. अ, चाल बरं, काय म्हणते शांताराम भाऊ, चाल बरं. हम्म, बोला काय बोलता ते, कोणता प्लॅन बनवला ते अ, सांगा.
पहिली गोष्ट, सगळ्या जणांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
ते सगळं नंतर खेळू, happy new year same to you. ते पहिले सांगा कोणता प्लॅन बनवला, कसं करायचं. अ, पैसे आमच्याजवळ एक रुपया नाही. हं, पहिले सांगून देतो तुम्हाला, इकडे आमच्याजवळ पैसे नाहीत. हं, सांगू राहिलो. अ, कोणता प्लॅन बनवला ते सांगा मला पहिले.
सांगतो, सगळं सांगतो. तुमचा टाइमपास करायला पुरत नाही, डायरेक्ट मुद्द्यावर येतो. आपल्याला पार्टीसाठी.
हा, पार्टीसाठी. हा, पुढे पुढे पुढे.
अबे थांब ना बे डेंग्या, एवढं काय घाई आहे बे तुले? अं, थांब ना जरासा, बोलू दे ना मला, बोलू पण देत नाही बा तू. अं, मी काय म्हणतो, हो चला ऐका पहिले.
सांगा ना पटकन, संडासाला जावं लागतं मला. सकाळी झोपेतून उठलं तुम्ही ना, संडासाला गेलो मी. सांगा पटकन.
तर डायरेक्ट मुद्द्यावर बोलतो, आपल्याला पार्टीसाठी संभाजी बुड्याचा बोकड्या चोराचा.
डायरेक्ट म्हणा ना, ज्याला जायचं.
अबे तसं काही नाही होणार, चार घंटे लागले मला प्लॅन बनवायला, समजलं का? अं, चार घंटे.
हो ना, चार घंटे लागले ना. पोलीस म्हटलं अर्ध्या तासातच पकडतं आपल्याला, अर्धा घंटा लागू देत नाही पोलीस. मग काय तर बसला आपलं चोरीनं गिरणं. राहू द्या ते, चोरी गिरू नका ते. संभाजी बुडाला खवळेला बरं, लय भारी आहे बुडा ते.
नाही भाऊ, जरा बोकड्या मला सकाळी पाहिला, टप टप टुप आहे भाऊ. हं, त्याचा काही एकदा एक- त्याचं मटण म्हणजे एकदम खतरनाक भाऊ. हं, मटण म्हणजे मटणच. अं, त्याला आपल्याला काही चोराचा, काही करून चोराचा आपल्याला. म्हणजे आज थर्टी फर्स्ट एकतीस डिसेंबरचा म्हणजे जलवास करायचा आपल्याला. अं, दोन हजार सव्वीस असा आपला असा गेला म्हणजे आपला अं, सांगायला पुरत नाही, असं आपण राळाच करत आज.
मला तर वाटते तुम्हाला शेवटच्या दिवशी लई मार खायची सवय वाटते. ते बुडा लय भारी आहे ना, त्याला दिसलं का रे अबूर? तुम्हाला सांगतो शांताराम भाऊ, मायच्या ना ते टेमकच टाकते ते आपल्या उरावर. मग काय तर, ते बुडा लय भारी आहे ना, मला माहिती आहे ना कसं आहे ते.
ए, तसं काही नाही होणार ना तुले. आबा सांगतो ना मी तुले, बोकडाचं मटण खाऊ घालतो, शब्द आहे आपला शब्द.
अरे मग आता काय शब्द दिला ना शांताराम भाऊ ना, आज माहोल करायचा म्हणजे माहोल. मस्त झणझणीत मटण, गरम भाजी, ज्वारीच्या भाकरी, वरून कांदा, त्याच्यावर लिंबू, तोंडात पाणी आलं, वरून भात. हा, लवकर गेम करा हो, हो, लवकर बोकडाचा गेम करा शांताराम भाऊ, पटकन करा.
त्यासाठी मी प्लॅन बनवला. बोकड्या म्हणजे कसा ते प्युअर बोकड्या मी पाहिला ते संभाजी बुड्याचा जे बोकड्या आहे का नाही, एकदम प्युअर आहे. त्याचं मटण म्हणजे एकदम डोळ्यात पाणी, आनंद गगनात मावेना असं होते. अं, त्याचं आपल्याला चोराचा ते काही करून, फक्त तुम्ही मला साथ द्या, अं, आपण जरा गेम खलास करू असं म्हणत आहे मी.
हम्म, असं आहे का? अ, साथ द्यायची नाही का तुम्हाला? हं, बरं बरं ठीक आहे ना, पाहू ना मग, समजते ना. बुड्या गोतात नाही आला तर आला, नाही तर गेला तर गेला. बरं ठीक आहे, सांगा तुम्ही आम्हाला काय करायचं ते, आम्ही ते करतो.
पल पल दिल के पास तुम रहती हो. अरे
बाप्पा, बुड्याचं मसनात लाकडं गेले, पण गाणे पाहिले त्याचे.
जाऊ दे ना बे, म्हणू दे ना.
ए बोटे हो, काय रे?
काही नाही बुवा, इकडे गाण्याचा आवाज येत आहे. मी म्हटलं कोण आहे कोण आहे. मस्त गाणे म्हणता ना तुम्ही, पल पल दिल के पास, किशोर कुमारचे गाणे. हा, जलवा आहे बाबा तुमचा, मजा आहे बाबा तुमची.
अं, मजा हो, हा, काय हा, काय गाणे ऐकले ना मग? हो, चल होय वाटलं तिकडे काय. अ दसगड्या तिकडे काय करू लागला? अ, होय होय तिकडे.
काही नाही आबाजी, बोकडाची कंडिशन पाहू राहिलो होतो.
काय करतो बोकड्याची कंडिशन भाऊ? अ, दहा मीटर लांब राहतो भाऊ, जवळ नाही जायचं, मारते ते मारते.
मारते, दोन घंट्यात आम्हीच मारतो म्हणायले. हो का, जाऊ दे ना, कंडिशन पाहत होतो म्हटलं, कसं पाहायचं म्हटलं, लक्ष ठेवता लक्ष.
हो हो, लक्ष ठेवतो म्हटलं. होय म्हटलं, इकडे होय म्हटलं तू इकडे इकडे होय इकडे होय. अ, बोला म्हटलं, तुम्ही इकडे काय आले? अ, इकडे काय आले तुम्ही सांगा मला पहिले.
काही नाही, मी काय म्हणतो, जाऊ द्या तिकडे, कुठं टेन्शन घ्यायला पुरते. हे नाईन्टी पेता का? नाईन्टी नाईन्टी आणली म्हटलं मी, नाईन्टी.
नाही रे बाबा, ते नाईन्टी गिंटी पित नाही बाबा. आज सुपारी पण खात नाही बाबा, विषय गंभीर आहे बाबा. मग काय तर सुपारी पण खात नाही.
काऊन?
पा आज मी दारू पिली, मग दारू पिऊन पडलो, माझा बोकडा चोरी गेल्यावर काय होईल? हा मी कुठे पडलो गेलो तर लोक लय चोट्ट्यात बाबा. मग काय तर असे डंगरे डांगरे लेकरं आले की नाही, लय चोट्टे आहेत लेकरं. कंडिशन पाहता म्हणते कंडिशन बोकड्याची, असे चोट्टे लेकरं राहते ना जवळ. अं, म्हणून बाबा आज दारू पित नाही.
हो का? मग तुम्ही दारूच पित नाही का मग आज?
अं, नाही नाही, आज एकतीस डिसेंबर आहे, आज काही पण होऊ शकते. अं, मला रिस्क घ्यायचं नाही, रिस्क.
का रे टकल्या, बुडं लय चपरा निघाला रे.
हो ना, जेवढं सोपं दिसते तेवढं सोपं नाही भाऊ. बुडा दहा पटीनं हुशार आहे, आपल्याला काही ना काही करावं लागते भाऊ. जाऊ द्या मग, ठीक आहे ठीक आहे. दारू प्या, तुम्हाला नाईन्टी प्यायची नसेल पिऊ नका. म्या म्हटलं बा एकतीस डिसेंबर आहे म्हटलं, मारा म्हटलं घोट आणली होती माझ्या खिशात नाही आहे म्हटलं तुकडा दारूचा, आणि तुम्ही नाही म्हणता तर काय बुवा आपण काय बोलू आता?
आज दारू पितच नाही बाबा. मग काय तर अरे धोका आज ना बोकड्याले. मला लोकांना सांगितलं की बाबा बोकड्या तू असा आहे तसा आहे, एकतीस डिसेंबरला पाहिजे, लोक लय भारी आहेत. धोका आहे मला, धोका हा, मला धोका आहे, माझ्या बोकड्याला धोका आहे. मग काय तर.
कायचा धोका, तुमच्या डोळ्यासमोर तर बोकडं आहे, कायचा धोका? जाऊ द्या बा, तुम्हाला धोका आहे तर धोका आहे. अ, अभि भी मोका आहे. अ, ठीक आहे ठीक आहे, नो प्रॉब्लेम आबाजी, नो प्रॉब्लेम. चला येतो म्हटलं आम्ही, हं, काही विषय नाही, काळजी घ्या काळजी. हो चला चला, म्हणा गाणे म्हणा, पल पल दिल के पास तुम रहती हो. हो, चला चला चला. हॅलो, ह काय पोझिशन आहे तिथची? Mission successful?
कायचं शिक्षण फुल, कायचं काय? अबे टकल्या, शिक्षण शिक्षण फुल नाही रे, सक्सेसफुल सक्सेसफुल म्हण.
अ, तेच ते कायचं सक्सेसफुल शांताराम भाऊ. अ, बुड्याला म्हटलं म्या नाईन्टी घेता का, नाईन्टी घेता का, फोर्स केलं म्या लय दिले, म्हणते बुडा नाहीच म्हणते. अ, आज म्हणते लय रिस्क आहे म्हणते. अ, बुड्याचे अ, ते बोकड आहे ना लय डोळ्यात मध्ये लोकांचे, अ, नजराले खराब आहेत म्हणते लोकांच्या, अ, पेतच नाही म्हणते दारू मी. हं, मग सांगा बरं तुम्ही आता काय करू, त्याला जबरदस्ती पाजू आता.
अरे बापरे, म्हणजे तर आज दारू पेलीच नाही का? तसं लय टपेल राहते ते सकाळी सकाळी माझ्या घरी अ, दे दहा रुपये, वीस रुपये दे, तीस रुपये दे. आज तर दारू नाही पेली. ओ my God.
त्याला पटलं म्या बुड्याले पेता का म्हणून नाईन्टी नाही म्हणे, आज एकतीस डिसेंबर आहे म्हणे, मा बोकड्याला धोका आहे म्हणे. सांगा बरं तुम्ही आता अ, काय बोलू तुम्ही. आलो आता आम्ही आलो म्हटलं, आता येतो म्हटलं बैलगाडीजवळ हा अ, दहा मिनिटांनी पोहोचतो आता ते तुम्हाला मी सगळं सविस्तर सांगतो. ओके, अ, ठेवा फोन.
अ, बरं ठीक आहे ठीक आहे, आजा आजा जल्दी आजा, हो जल्दी. हम्म, म्हणजे आता आपल्याला चांगला डाव फसवा लागेल नाही का? या बुडाचा बोकडा चोराचा कसा मग आता? हो जाऊ द्या म्हटलं, मिशन बंद करा ते तुमचं. अ, घरावर कुठे आणू नका. खिशात पन्नास रुपये असेल तर चिकन आणा आणि खा. चालले मोठे बोकड्या चोरी करायले. चाललो रे मी. हम्म, जाऊ दे रे, जाय रे, येऊ नको येऊ नको. हा हा मी काय म्हणतो, गेला तर गेला, आपल्याला काही फरक पडत नाही. एक मिशन फ्लॉप झाला आपला, दुसरा मिशन सक्सेसफुल होणारच. अ, त्या बुडाचा बोकडा चोराचा कसा मग आता? आता मला वाटतं मीच जातो आता, तुम्ही येऊच नका आता, मीच चोरतो.
ते बुडा जेवढा सोपा दिसते का नाही तेवढा सोपा नाही शांताराम भाऊ. आता आम्ही गेलो ना, मले म्हणे अ, आज म्हणे भाऊ जमतच नाही म्हणे आपल्याला काही. मग काय तर तुम्ही कसं सोडता बरं बोकडा आता?
नाही बरोबर करतो त्या गेम मी, गेम तर मीच करतो रे. अ, तुम्ही फक्त साथ द्या. मी काय म्हणतो, अ, टकल्या, अ, तू फक्त एक काम कर, अ, तू फक्त भाजीपाला भाकऱ्या गिकऱ्या भात गी सबर तू मेळ लाव, बोकडाचा मेळ मी लावतो.
बरं ठीक आहे बा, आम्ही इकडचा बजेट लावतो, भाकऱ्या गिकऱ्या भाजीपाला अ, सबर सबर आणतो मी सामान, अ, मग तुम्ही बोकडा बजेट लावा. ठीक आहे, चालते ना? अ, चालते.
अबे आज एकतीस डिसेंबरची पार्टी करायची म्हणजे करायचीच ना बे. तुम्ही काय सांगू राहिले, एकच मिशन फ्लॉप झाला ना आपल्याला. मग काय तर मी काय म्हणतो, आता मी टम्म्या दोघं जण जातो आम्ही आणि ते बोकडा चोरतो. तुम्ही फक्त इकडे भाजी गिजा मेळ लावा, मसाले गिसाले भाजीपाला सबन सबन ए टू झेड सबन बजेट लावा, बोकडाचा मेळ मी लावतो. हा चला लागा लवकर कामाले.
बरं ठीक आहे बाबा, आम्ही लावतो इकडचा बजेट, तुम्ही बोकडाचा बजेट लावा, आम्हाला काय आहे. अ, चालते, ठीक आहे ठीक आहे.
राम राम म्हटलं समाज बुडा, राम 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 राम.
हे कशाला आलं टोपीवालं? ह बोल रे धोतरवाल्या, ह बोल काय.
काय बोला म्हणताय, घरात बोलायचा, हा, घरात नाही चाय पाणी काही म्हटलं माणूस आला तुमच्या घरी, हा कसं काय म्हणजे काही तुम्हाला काही आहे का नाही म्हटलं, हा, घरात तर बोलवा मला.
नाही रे बाबा, आज बाहेर थांबा लागते म्हणले. मग काय तर बोकड्या बांधायला बाहेर कोणी आलं गेलं तर काय करतं?
कोण सोडते बोकडे, आले दम लागते. मग काय तर लोकांना माहिती आहे ना समाज बुडा कसा आहे ते. मी काय म्हणतो तुम्हाला का नाही महत्त्वाचं बोलायचं होतं मला, म्हणून मी तुम्हाला का नाही चला म्हटलं घरात नाही, चला तुम्हाला थोडं सांगायचं आहे, अं, तेच म्हणून राहिलो मी. चालता का पटकन घरात नाही? कोण काय चोरत नाही बोकडे, आले दम लागते नाही मग काय तर.
अबे शांताराम, लोक लय भारी आहेत ना. काय बोलायचं तुला महत्वाचं सांग ना, बोल ना, इथंच बोल ना, काय होते बोल ना.
नाही ना, अशा गोष्टी करतात ना ना बाहेर, मग काय तर भस्कन कोणी आलं गेलं तर. अं, चला घरात चला, घरात बोलायचं तुम्हाला, तुम्हाला तुमच्या बुडीले, मग काय तर चला ना, चला ना, घरात चला ना.
बरं बरं, घरात काय बोलायचं तुला आता? अं, बरं ठीक आहे, ठा- चाल बाबा लवकर हा, लगेच बोलायचं लगेच बाहेर यायचं. ह बोकड्या आहे बाहेर हा, ह तेच म्हणून राहिलो. ओके हा चाल लवकर.
चाल लवकर, ते बुडा याच्या आणि लवकर घे बरं, सोड लवकर दोरी, चाल लवकर, चाल चाल. अरे हो ना, सोड दे दोरी. हो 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 हो, चाल चाल.
हॅलो हॅलो हा हा को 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 कोणाला फोन लावला? हॅलो, हा टाकल्या टाकल्या, चोरला म्हटलं बोकड्या.
चोरला का रे? अरे बापरे, यांना यांना कसं चोरला बे? हो का, हो का, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. सांग ना मग शांताराम भाऊ सांगून दे की चोरला म्हणा बोकड्या. करा मग ते तुम्ही ते खाटखुट करा, आम्ही इकडे लावलं बजेट आमचा.
बरं ठीक आहे ना, तुम्ही बजेट लावा त्यांचा, तुम्ही ते भाजी गिजी भात गीत सब शिजून ठेवा. आता हे बोकड्या बिना ते इरी जवळ आणला मी ना. <laughs> आता लगेच आता शांताराम भाऊला फोन लावतो, <laughs> म्हणजे जेवण काम जेवण आमचं आता आज म्हणजे एकतीस डिसेंबर म्हणजे मागूनच करायचा. <laughs> हो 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 लावतो फोन लावतो. तेच म्हटलं सांगितलं तुला, चोरला चोरला.
बाबा कोण नेला रे बोकड्या? अरे बापा, चला वाजवलं होय, नेलं नाही का बोकड्या? अरे अरे को कोण नेला, कोण नेला बोकड्या? काय म- मंगला बुडी कसं काय को को- कोण नेला?
काय लोक आहेत, किडे पडा किडे त्यांच्यात. माय म्हणते गरीब लोकांचे बोकडे जोडता. वाटलंच होतं मला, वाटलंच होतं आज काही ना काही होणार असं. तुम्हाला लक्ष ठेवतच नाही हो.
आता मला काय माहिती बोकड्या म्हणजे शांताराम म्हणे गोष्ट सांगायची, मध्ये घरात आलो त्यानं याच मुलीला गोष्ट सांगितली, याच मुली आहे म्हणते, मला उशीर सांग म्हणते. आता ही गोष्ट बाहेर पण सांगतात ते, त्याला म्हणून मी घरात जाऊ नाही, घरात जाऊ नाही, अं, जबरदस्ती नेलं. आता बाबा कोण नेलं काय माहित बाबा, कोण नेलं छोटे कुठचे काय लोक आहेत रे बाबा, काय लोक आहेत. अं, बारा तेरा हजार बोकड्या आहे म्हटलं, लोकांना नेलं रे बाबा.
काय झालं समाज बुडा, काय झालं?
काही नाही ना, बोकड्या बांधेल होता बाहेर, अं, नेला म्हटलं. आता कोण नेला काय माहित, कोण नेला छोटे कुठचे लोक, लोक लय भरी आहेत ना आपल्या गावातले लोक, लोक सुद्धा नाही लोक. नेला बोकड्या नेला.
काय गोष्ट करू राहिले, बोकडा नेला तुमचा? <laughs> काही पण अं, जाऊ द्या मग, ते नेला ते नेला का नाही. मी काय म्हणतो, लवकरात लवकर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जा, लवकर रिपोर्ट लिहा, लवकर म्हणा बोकडा गेला म्हणा, पंधरा वीस हजार बोकडा गेला म्हणा चोरी, लवकर रिपोर्ट लिहा. आपल्याच गावातल्या माणसं आहेत ते, मला माहिती आहे ना, लवकर लिहा तुम्ही. एका बोकडासाठी रिपोर्ट लिहायले हे सुद्धा नाही वाटत बरं. हो समाज बुडा, काही करू राहिले, एका बोकडासाठी तुम्ही जाता का?
मी काय म्हणतो तुला म्हणू ना, मी तुला म्हणू ना घरात जाऊ नये आपण, बाहेर बोल बाहेर बोल. आ, आ, तू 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 तो तो चोरला वाटते बहुतेक मग. हा तो मला जबरदस्ती काऊन घरात नेलं, तो तो चोरला बोकड्या.
अहो बाबा, मी काल तरू एवढं काय, मी एवढा का खा- खालच्या थराचं काम करतो का मी? मी काल तरू, मला काय माहीत आहे, मी तर तुमच्या संघ होतो, तुमच्या संघ मी घरात नाही होतो, मला काय माहीत. मी म्हटलं बा एवढा दम राहत नाही म्हटलं कोणात नाही बा की बोकडा चोरीच करायचा, एवढं कोणाला माहीत, लगेच पाच मिनिटात ते बोकडा काय झाला तुमचा, तर मला काय माहीत, हो, मी तुमच्या संगत होतो ना. जाऊ द्या, जे झालं ते झालं. शांतार भाऊवर काही शक घ्यायला पुरत नाही, कारण शांतार भाऊ आपल्याला माहिती आहे कशात ते. मी काय म्हणतो, अ समाज बुडा, तुम्ही पहिले पोलीस स्टेशनमध्ये जा, रिपोर्ट लिहा लवकर रिपोर्ट. म्हणा आमचा बा पंधरा वीस हजाराचा बोकडा गेला म्हणा, अ, दारी बांधलेला होता म्हणा, एकतीस डिसेंबर असल्यामुळे लोकांना नेला म्हणा ते. आता सांगून द्या पटकन.
ना नेव का नाही नेव, पण लोकांना शोभते का असं? गरीबाच्या घरी म्हटलं लोक काही करतात, म्हणजे गरीब आहे तर काही करतात लोक. आता पावर हे बोकड्या म्हटलं एकच बोकड्या होता, पावर हे लोक कसे असतात बरं सांगा बरं तुम्ही. काय बाबा मारून टाकता का काय म्हणते आता? जा लवकर तुम्ही रिपोर्ट लिहा लवकर.
चला बा, जमलं काम नाही का? आता त्याला खाटकात नेऊ, मटण गिटन करू मस्त. हा, भाजीपाला गिजीपाला सबन आणलं नाही का? Game over.
Game तर ओव्हर झालं म्हणा. अं, मी काय म्हणतो शांताराम भाऊ, अं, ते बुडा काय म्हणे, लय लढलं असेल ते.
गेलो ते पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायले, म्हणून म्हटलं तुम्हाला पटकन पटकन भाजी गिजी करूया बोकड्याची, पटपट खाऊ आणि जाऊ घराकडे. म्हणजे थांबायला पुरत नाही तर थांबण्यात काही मजा नाही असं म्हणत आहे मी तुम्हाला.
शांताराम भाऊ ते पोलीस स्टेशनमध्ये गेला म्हटलं ते बुडा, ते बुडाले भारी आहे बरं. आणि तुम्ही राजाचा बोकड्या आणला काय बुवा, काही होत नाही ना पुढे?
नाही, काही टेन्शन नको घेणार रे. आपण काय करू, पटकन पटकन या बोकड्या खाटकात नेऊ, याचे तुकडे करायला लावू पटकन. अं, भाजी गिजी सबन झालं, मसाला गिसाला सबन आणून ठेवा तुम्ही सबन. ओके. हा, पटकन पटकन भाजी करू, भाकऱ्या गिरा सबन आणा. हा, भात गीत सबन शिजवा ती मस्त. पटकन पटकन दोन तीन घंट्यात कार्यक्रम आटपून टाकू आपण. अं, पण कसा माहोल करा भाऊ, माहोल म्हणजे माहोल.
बरं बरं, तसंच करू, पण काही होईल ना बुवा, मग एवढं म्हणणं आहे. बरं ठीक आहे ठीक आहे, हं, क- करा मग ते लवकर नाही दिलं खटकात नाही, आम्ही तोपर्यंत मसाले गिसाले भात गीत भाकरी गिरी आणून ठेवतो. लवकरात लवकर जा, आणा पटकन.
हो ना, माझा मित्र आहे, हा, ते करतो मी त्याजवळ बरोबर. तुम्ही पटकन पटकन हा भात गीत शिजवा मस्त, भाकऱ्या गिकऱ्या आणा मस्त. हा, मी पटकन पटकन आम्ही हे एवढं करून टाकतो. हा, बोकड्याचं. हा, टेन्शन घेऊ नका जास्त, टेन्शन घ्यायचं खो- काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. आणि फोन घेऊन कोणाला लावू नका म्हटलं, गावात नाव फोन कोणाला पण अं, बिल फालतू काही होईल म्हटलं बोंबा बोंब. हा, टेन्शन घेऊ नका फक्त, होते सगळं बरोबर होते.
बरं बरं ठीक आहे बुवा. हो, लक्षाला फोन लावा मग.
नाही, त्याला अजिबात नाही फोन लावायचा. धसकटाले काय म्हणे ते, तुम्ही घरा गोट्या आणता म्हणे, असं तसं. हा, पन्नास रुपयात चिकन आणा म्हणे, चिकन खा म्हणे, झोपा म्हणे, असं म्हणे ते आपल्याला. अं, त्याला अजिबात नाही फोन लावायचा. हा, सांगू राहिलो मी तुले. अं, त्याला आला का नाही त्याला घरी पाठवून द्यास त्याला. हं, सांगू राहिलो मी.
बरं बरं ठीक आहे बुवा, त्याला नाही बोलवत मग.